माजी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपकडून त्यांना डावललं गेलंय. अपक्ष म्हणून त्या रिंगणात असून माघार घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
सावंतवाडी नगर परिषदच्या या निवडणुकीमध्ये अन्नपूर्णा कोरगावकर ज्या माजी उपनगराध्यक्ष आहेत, प्रभारी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, त्या पुन्हा एकदा अपक्ष रिंगणात उतरलेल्या आहेत. मॅडम आपल्यासोबत आहेत, तुम्ही घरोघरी प्रचार करताय, काय सांगाल, पुन्हा एकदा तुम्ही अपक्ष या रिंगणात उतरलेला आहात?
खूप आनंद वाटतो सावंतवाडी शहरात मला प्रत्येक घराघरात जाताना आणि प्रत्येकांचं, युवकांचं, महिलांचे, आजी आजोबांची, सगळे वडीलधारी माणसांची, सगळ्यांचे आशीर्वाद मिळते आणि सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिलेले आहे आणि देणारच आहेत. खूप बरं वाटतं.
निश्चित भाजपकडे तुम्ही उमेदवारी मागितलेली, पण भाजपने उमेदवारी दिलेली नाही. तुम्ही आमच्या मागच्या इंटरव्ह्यूत म्हटलं होतं की भाजपचे संस्कार, भाजपचं रक्त तुमच्यात आहे, पण भाजप तुमच्यावर पुन्हा अन्याय करतं. माझा तेव्हाही प्रश्न होता की मागे पण 2 वेळा केला, आता तिसऱ्यांदा भाजपनं तुमच्यावर अन्याय केला आहे.
माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत संस्कारमध्ये जाणार नाही आहे. एक चांगलं विजन शहराचं घेऊन मी पुढे चाललेली आहे. संस्कार हे बाय बर्थ आहे, ते कुठेही जात नाही आहे आणि तेच मी चांगलं संस्कृती सावंतवाडी शहराला देणार आहे.
निश्चित या निवडणुकीत तुमची माघार नाहीच असं समजायचं का सावंतवाडीकरांनी?
माघार नाहीच आहे.
काय आवाहन कराल या निमित्ताने?
काय होणार ते मस्तच होणार आहे. सावंतवाडी शहर एक खूप चांगलं एक दाखवून देणार आहे आणि भरभरून आशीर्वाद देणार आहे.